तर आज मी बाजरीच्या पिठाचे धपाटे बनवले, मस्त असे खमंग खुसखुशीत होतात. फक्त बाजरीचं पीठ वापरून बनवले. तर हे बनवायचे कसे ते बघूया, चला. नमस्कार, तर आपण आज फक्त बाजरीच्या पिठाचे धपाटे कसे करायचे ते बघूया. इकडे मी 1.5 वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. आता नुकतीच संक्रांत झाली, संक्रांतीला मी बाजरी दळून आणली होती. आता हे बाजरीचं पीठ असतं, हे 4-5 दिवसाच्या पुढे ठेवायचं नसतं, नाही तर मग ते कडू होतं. तर मी 1 किलो दळून आणली होती, थोडंसं पीठ राहिलं होतं, पटकन त्याचं काहीतरी करावं असं सुचलं आणि मग फक्त हे बाजरीचं पीठ आहे, ह्याच्यात कुठलंही पीठ मिक्स केलेले नाही मी. धपाटे, आम्ही धपाटे म्हणतो, थालीपीठही म्हणतात त्याला. तर मग याच्यात थालीपीठ करायचं, धपाटे करायचे म्हटले तर सगळे मिक्स धान्य दळून आणा, सगळं करतात ते. पण मी आज फक्त बाजरीच्या पिठाचेच करते. हळद घालायची, एक अर्धा चमचा हळद घालायची आणि मीठ घालायचं. मीठ चवीनुसार कमी जास्त करा. छान मिक्स करून घ्यायचं हे सगळं मीठ पिठाला लागलं पाहिजे. हे छान मिक्स झालं. याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची, कोथिंबीर भरपूर घाला, खूप छान अशी चव येते. शेंगदाण्याचं कूट आहे, जाडसर शेंगदाणे वाटून घेतलेत मी, याने खूप छान चव येते, चवीला खूप छान लागतात असे हे शेंगदाण्याचं कूट घातल्यावर. आणि इकडे छोटा कांदा आहे, बारीक चिरून घेतला, तो घालायचा. आणि हे कढीपत्त्याची चटणी आहे, याचा व्हिडिओ मी आधीच पोस्ट केला आहे, तर हे थोडीशी घालते. हे सुक्या भाज्यांसाठी, पराठ्यासाठी खूप छान अशी चव येते याची, ते म्हणून घालते. एक चमचाभर घातला आहे मी. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या आहेत, त्या घ्यायच्या, थोड्याशा अशा कट करून घ्या. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. हे थोड्याशा तिखट मिरच्या आहेत. एक अर्धा चमचा जिरे घालायचे, कच्चे जिरे आहेत. एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आहेत. आपल्याला हे एवढंच वाटून घ्यायचं आहे. असं हे वाटून घेतलं आहे, असं जाडसरच वाटायचं आहे बघा, बारीक असं वाटायचं नाही, थोडंसं असं ओबडधोबड वाटून घ्यायचं. ही वाटलेली हिरवी चटणी आहे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडेसे जिरे असे क्रश वाटून घेतलेत मी. ते सगळं मिक्स करायचं आहे.
सगळं मिक्स झालं आहे. आता थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि भाकरीच्या पिठाएवढं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घाला, पाणी एकदम घालू नका, एकदम पातळ झाल्यावर पण आपल्याला हे थापता येणार नाही किंवा एकदम घट्ट झालं तरी थापता येत नाही. सैलसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरीपेक्षा थोडंसं सैल करा आणि छान असं हे मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं. कडधान्य धान्य सगळे मिक्स करूनही खूप छान असे पराठे धपाटे होतात. माझ्याकडे हे पीठ शिल्लक राहिलं होतं, लवकर कडू होईल म्हणून हे मी बनवते. याचे खूप छान होतात, एकदा नक्की करून बघा. तुमच्याकडे पीठ राहिलं असेल तर अशा पद्धतीने करून बघा. सकाळच्या नाश्त्यालाही खूप छान असे हे पटकन होतात. दह्याबरोबर खायचे किंवा मग तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर मिरचीचा खरडा असेल त्याच्याबरोबरही खाल्लं तरी चालेल, सॉस घेऊन खाऊ शकता. अशा पद्धतीने थोडं थोडं करून पीठ मळून घ्यायचं. तिखट मीठ बघून घ्या, आधी मीठ थोडंसं कमी घालावं, थोडंसं चाखून बघायचं आणि मग मी मीठ वाढवायचं. अशा पद्धतीने हे मळून घेतलं मी. मस्त असा हा गोळा मळून झाला. आता याला भिजत ठेवायची काही गरज नाही, लगेच आपण धपाटे करायला घ्यायचे. एका भांड्यात पाणी घ्यायचं आणि स्वच्छ असं कापड घ्यायचं, रुमाल वगैरे घेतला तरी चालेल. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आणि आता एक पळपट घेतला आहे, हे ओलं कापड असं हे छान पळपटावर अंथरून घ्यायचं आहे. थोडंसं असं सप्पे करून घ्यायचं, थोडंसं आणखी पाणी लावून घ्यायचं याला. आता ह्या पळपटावर असं थोडासा गोळा करून घ्यायचा आहे, असं गोल असा, आणि हे असं थापून घ्यायचं. त्याच्यावर थोडंसं पाण्याचा हात घालायचा आणि असं छान थापून घ्यायचं आहे. असंही करू शकता तुम्ही, भाकरीसारखंही करू शकता. पळपटावर आधी थापून घ्यायचं आणि मग कपड्यावर असं घेऊन पसरवून थोडंसं घ्यायचं आणि टाकायचं, किंवा भाकरीसारखंही तुम्ही करू शकता, अगदी छान होतात ते. बघा असं मस्त असं पसरवून घ्यायचं थोडं थोडं करून, असं लहान मोठे कसेही करा. अशा पद्धतीने हे थापून घ्यायचं आहे. थोडंसं चिरायला लागलं तर बाजूने असं हे जरासं दाबून घ्यायचं. त्या कडा बाजूने छान अशा थापून घ्यायच्या. हे बघा मस्त असं हे थापून घ्यायचं असं. जिथं जाड वाटतं तिथं थोडंसं जास्त थापा अशा पद्धतीने. आणि हे अशा हे असं थोडेसे असे हे गोल करून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये तेल सोडता येतं. आता हे असंच उचलायचं असं आणि आपण तव्यावर टाकून द्यायचं. तवा गरम करायला ठेवला आहे. थोडंसं तेल असं पुसून घ्या तव्याला. तेल असं ओतू नका, कारण आपण मग ज्यावेळेला धपाटं सोडू त्यावेळेला अंगावर उडण्याची शक्यता असते. थोडंसं असं हे पुसून घ्यायचं.
किंवा नॉनस्टिक तवा असेल तुमचा, असंही केलं तरी चालेल. आणि हे धपाटा असा पसरवून घ्यायचा, थोडंसं असं हलक्यात करून सोडवून घ्यायचं हे कापड. हे बघा मस्त असं हे असं छान असं हे करून घ्यायचं आणि मग याच्यावर तेल सोडायचं असं खालून. हे अशा प्रकारे धपाटे केलेले, यात थोडंसं तेल जास्त सोडायचं म्हणजे मस्त असे खमंग लागतात. हे मिक्स पिठाचे हे खूप छान होतात. बाजरीच्या पिठाचे एकदा तुम्ही नक्की करून बघा. आता संक्रांत झाली त्यामुळे सगळ्यांकडे बाजरीचं पीठ असेल, अशा पद्धतीने तुम्ही करून घ्या, मस्त होतात बघा. तेल सोडायचं जरा जास्त आणि एका बाजूने पूर्ण भाजून घ्यायची आणि मग दुसऱ्या बाजूने पलटी करायचं. छान होतात बघा. थोडेसे कडक झाले बघा, मस्त असे होतात धपाटे. आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे घातलेलं असतं, ते खूप छान असं कुरकुरीत हे तेलाबरोबर होतं, खायला एकदम भारी लागतं. थोडासा गॅस मिडियम ठेवा आणि छान असं हे मस्त खरपूस भाजून घ्यायचं. मस्त असा धपाटा तयार होतो. धपाटा म्हणा किंवा थालीपीठ काही म्हणू शकता. दुसऱ्या बाजूने छान शेकून घेऊया आता हे बघा, मस्त असा होतो. जसं तुम्ही मिक्स पिठाचा करता थालीपीठ धपाटा, अगदी तसाच होतो. चवीला अजिबात बदल लागत नाही, इतका छान होतो. एकदा नक्की करून बघा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. अशा पद्धतीने मी सगळे करून घेते. आपण भेटूया पुन्हा एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.